एकनाथ शिंदे जाणार आणि मुख्यमंत्रीपदी विखे पाटील येणार या आशयाच्या चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात मागच्या वर्षभरापासून दबक्या आवाजात होत असतात. एकनाथ शिंदे यांच्यावरील अपात्रतेच्या टांगत्या तलवारीमुळे या चर्चांना कधी खुद्द भाजपचे नेते हवा देतात तर कधी माध्यमे. काही दिवसांनी या चर्चा शांत होतात आणि मुख्यमंत्रीपदी शिंदेच कायम राहतात. आता एकनाथ शिंदे यांच्यावरील अपात्रतेची सुनावणी अंतिम टप्प्यात आली आहे. एकतीस डिसेंबर पूर्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना हा निर्णय घ्यायचा आहे. विधानसभेच्या आतमध्ये या घडामोडी सुरू असतानाच बाहेर विखे पाटील यांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चा पुन्हा एकदा रंगू लागल्या आहेत. पण यावेळी या चर्चा विखे पाटलांच्या दहा वर्षापूर्वी हुकलेल्या मुख्यमंत्री पदाच्याच आहेत. विखे पाटील दहा वर्षांपूर्वी सीएम झाले असते असे म्हणत राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्याने पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना या आठवणींना उजाळा दिला आहे. अधिवेशन काळात पत्रकार आणि नेत्यांमध्ये अशा गप्पा यात होतच असतात. अशा अनौपचारिक गप्पा नागपुरामध्ये देखील हिवाळी अधिवेशनात रंगलेल्या असताना ही माहिती समोर आली आहे. तर विखे पाटील दहा वर्षांपूर्वीच सीएम झाले असते. दोन हजार चौदा साली तेव्हाचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा आषाढी एकादशीनंतर राजीनामा होणार होता. त्यासाठी दिल्लीत हालचाली देखील सुरू होत्या. मुख्यमंत्री या नात्याने चव्हाण यांनी आषाढी एकादशीची पूजा केली आणि दिल्ली गाठली. त्यावेळी नुकतेच परदेशाहून परत आलेल्या काँग्रेस नेते राहुल गांधी यांची चव्हाणांनी भेट देखील घेतली होती. दुसऱ्या बाजूला विखे पाटील हे सुद्धा त्याच काळात मुख्यमंत्री पद मिळण्याच्या आशेने दिल्लीत तळ ठोकून होते. त्यांनी मुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी आवश्यक राजकीय गोळाबेरीज देखीलही केली होती. विखे पाटील आणि शरद पवार यांचे राजकीय वैर पाहता शरद पवार त्यांच्या नावाला संमती देतील का हा प्रश्नही त्यांनी तयार होऊ दिला नाही. त्यांनी पवारांकडून ग्रीन सिग्नल देखील आणला होता. त्यावेळी राज्य सहकारी बँक आणि विविध प्रकरणावरून शरद पवार यांचे आणि चव्हाण यांचे राजकीय संबंध हे ताणले गेलेले होते. मुख्यमंत्र्यांच्या हाताला लकवा मारला आहे अशी जहरी टीकाही त्यावेळेस पवारांनी केली होती. त्यामुळे वीट मऊ म्हणत विखे पाटील यांच्या नावाला पवारांनी संमती देखील दिली होती. आता विखे पाटील एक दोन दिवसात मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार याचीही उच्च पदस्थ वर्तुळात अटकळ बांधण्यात येत होती. तेवढ्यात डाव फिरला. राहुल गांधींची भेट चव्हाणांसाठी फलदायी ठरली आणि मुख्यमंत्री पदाचा राजीनामा घेण्याचा निर्णय हा मावळला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला आणि विखे पाटील हे विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले. तर दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. आता ते शिंदेच्या सरकारमध्ये मंत्री आहेत, पण आजही विखे पाटलांभोवती ते मुख्यमंत्री होणार अशा चर्चा सुरूच असतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.